नमस्कार, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत एक झणझणीत आणि चटपटीत अशी व्हायरल रेसिपी. सध्या यूट्यूबवर एक रेसिपी व्हायरल झालेली आहे जी महाराष्ट्र आणि पंजाबचं कॉम्बिनेशन आहे, तर ते आज आपण बनवणार आहोत. तर मला पर्सनली पनीर खूप जास्त आवडतं आणि पनीरसोबत काही ना काही एक्सपेरिमेंट करायला खूप आवडतं. तर मग मी विचार केला की आपणही ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूयात. तर या प रेसिपीचं नाव आहे ठेचा पनीर. तर त्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी महाराष्ट्रीयन अस्सल महाराष्ट्रीयन ठेचा बनवायचा आहे. तर त्यासाठी इथे मी एक फ्राय पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये एक छोटा चमचा तेल टाकायचं आहे, खूप तेल टाकायचं नाही. आणि दोन ते तीन चमचे इथं कच्चे शेंगदाणे टाकायचे आहेत आणि हे शेंगदाणे आपल्याला छान सोनेरी रंगावर भाजून घ्यायचे आहेत. तर मस्त सोनेरी रंगावर भाजले की यामध्ये आपल्याला लसूणच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. तर साधारणपणे एक पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि इथे एक दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. ते पण व्यवस्थित आपल्याला तेलावर छान भाजून घ्यायचं आहे. आणि याच्यावर शेवटी सगळ्यात शेवटी सगळं व्यवस्थित भाजल्यानंतरनं अगदी थोडंसं जिरं टाकलेलं आहे. तर जिरा जिऱ्यामुळे खूप छान खमंगपणा येतो, त्यामुळे आपल्याला जिरं सगळ्यात शेवटी टाकायचं आहे, नाहीतर सुरुवातीला टाकलं तर जिरं करपू शकतं. व्यवस्थित सगळं भाजून झालेलं आहे. आता इथे मी हा खलबत्ता घेतलेला आहे. तर या टेस्ट या जी रेसिपीची जी टेस्टची जान आहे ना ती हा खलबत्ता आहे, कारण खलबत्त्यामध्ये बनवलेला जो ठेचा आहे ना त्याची जी अप्रतिम चव येते ना ती काही वेगळीच आहे. तर याच्यात अजून थोडीशी मी कोथिंबीर टाकलेली आहे आणि मस्त आपल्याला हे खलबत्त्यावर ठेचून घ्यायचं आहे. त्याआधी याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मस्त आता हे कुटून घेऊयात किंवा ठेचून घेऊयात. म्हणजे सगळे पदार्थांचा जो रस आहे ना तो असा एकत्र आला ना की त्या पदार्थाची जी चव आहे ना ती आणखीन काही वेगळीच होते. तर याला मस्त असं आपल्याला ठेचून घ्यायचं आहे, कुटून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे असा खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरमधनं देखील हे तुम्ही फिरवून घेऊ शकता. तर खूपच कोरडं वाटत होतं त्यामुळे याच्यात थोडंसं पाणी टाकलेलं आहे. पाणी खूप जास्त टाकायचं नाही, अंदाज घेत सुरुवातीला एक चमचाच टाकायचा आहे, कारण हे मग व्यवस्थित वाटलं जाणार नाही. यासाठी याच्यात मी एक चमचाभर तेल टाकलेलं आहे आणि हे मस्त असं आपल्याला ठेचून घ्यायचं आहे, वाटून घ्यायचं आहे, कुटून घ्यायचं आहे. तर याची जी त्या पनीरला टेस्ट लागते ना ती अप्रतिम लागते, खूप छान लागते आणि काहीतरी वेगळं आहे. हे नक्की तुम्ही एकदा ना करून बघा ही रेसिपी. नेहमीच आपण पनीर टिक्का खातो किंवा पनीरच्या वेगवेगळ्या रेसिपीज खातो, पण ही पहिल्यांदा बनवली आहे आणि खूप छान झाली होती ही रेसिपी. तर मी छान याला ठेचून घेतलेलं आहे, कुटून घेतलेलं आहे. आता आपण बाजूला ठेवूयात. तर इथं मी सव्वाशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. तर पहिल्यांदाच बनवत होते त्यामुळे थोडं टेन्शन होतं की कसं होईल टेस्टला माहीत नाही, म्हणून मी थोडंसंच पनीर घेतलं, त्यावरच मी एक्सपेरिमेंट करते आहे. पण रेसिपी छान झालेली आहे, स्टार्टर म्हणून तुम्ही नक्की करू शकता घरी. तर सव्वाशे ग्रॅम पनीर घेतलेले, मोठे मोठे क्यूबमध्ये कट करून घ्यायचं आहे, छोटे छोटे तुकडे करायचे नाही. आणि आता हे जे ठेचा आहे ना, तो ठेचा आता आपल्याला याला पनीरला छान कोट करून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये शेंगदाणे आपण वापरलेले आहेत, त्यामुळे शेंगदाणे चांगलं बाइंडिंगचं काम करतं आणि पनीरला धरून ठेवायचं काम करतं. म्हणजे हे जो आपण वर लेअर लावलेला आहे ना तो सुटत नाही, मस्त छान तसाच पनीरला कोट राहतो छान असा. तर मी हे असं व्यवस्थित पनीरला ना छान हा ठेचा कोट करून घेते आहे. तर या पद्धतीने मी सगळं तयार करून घेतलेलं आहे. अगदी बरोबर एवढा ठेचा सव्वाशे ग्रॅम पनीरला बरोबर झालेला आहे. आता हे आपण फ्राय करून घेऊयात. तर सेम फ्राय पॅन घेतलेला आहे, त्यात आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेल व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. असा नॉनस्टिकचा फ्राय पॅन नसेल तर तव्यावर पण तुम्ही हे करू शकता, किंवा जो आपला नॉर्मली डोशासाठीचा जो तवा असतो, नॉनस्टिकचा तवा वापरतो आपण, त्यावर पण करू शकता. पण शक्यतो नॉनस्टिकचा तवा वापरला तर जास्त चिकटणार नाही. तर आता आपल्याला छान चारी बाजूने ना आपल्याला पनीर छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. खूप मस्त वरचं जे आवरण आहे ना ते छान असं कुरकुरीत तयार होतं. तर एक एक साईड आपल्याला अगदी अर्धा अर्धा मिनटासाठी छान अशी भाजून घ्यायची आहे तेलावर. तर मी असंच याला व्यवस्थित असं साईड चेंज करून मस्त भाजून घेतलेला आहे. पनीर आपलं तयार झालेलं आहे. आता सर्व करूयात. तर इथं मी मस्त लिंबू घेतलेला आहे. लिंबू आपल्याला या पनीरवर पिळायचा आहे छान असा, आणि त्याच्यावर एक ऑनियनची रिंग ठेवून हे सर्व करायचं आहे. अप्रतिम लागतं. एकदा रेसिपी करून बघा, खूप छान आहे, मस्त आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.